दोन दिवस झाले आई गावी गेल्यामुळे रात्रीचं जेवण मलाच बनवावं लागतं. तर आज आपण रात्रीच्या जेवणामध्ये खिचडी, कढी आणि त्याचबरोबर मी मुगाची भजी पण बनवली आहे. नमस्कार, मी निकिता, निकिताज रेसिपी मराठीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला बनवायला सुरुवात करूया. खिचडी बनवायला लागणारं साहित्य बघूया. तर इथे मी दोन टोमॅटो कट करून घेतली आहेत आणि लांब आकारामध्ये सात ते आठ हिरव्या मिरच्या कापून घेतल्या आहेत. दोन कांदे लांब साईजमध्ये कापून घेतली आहेत. सात ते आठ लसणाच्या काचोळ्या आणि अद्रकीचा तुकडा खलबत्त्यामध्ये वाटून घेतला आहे आणि एक गाजर गोल गोल आकारामध्ये कापून घेतला आहे आणि शिमला मिर्च. शिमला मिर्च ऑप्शनल आहे, नाही घेतलं तरी चालेल. तर एवढं साहित्य आपल्याला खिचडी बनवायला लागणार आहे. तर साहित्यामध्ये कोथिंबीर दाखवायचं विसरून राहिलं, त्यामुळे लास्टला यामध्ये कोथिंबीर ॲड केली. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर सर्वात आधी आपण तेल घालूया. तेल तापलं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे छान अशी तडतडली, नंतर यामध्ये वाटलेला लसूण अद्रकीचा पेस्ट, कांदा, कांदा थोडा भाजला गेला की यामध्ये आपल्याला गाजर घालायचा आहे. नंतर यामध्ये शिमला मिर्च, हिरव्या मिरच्या, टोमॅटो आता आपल्याला सर्व तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर बघा, मस्त असं तेलामध्ये भाजलं गेलं. नंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि इथे आणि इथे मी एक चमचा गरम मसाला घातला आहे. जर तुमच्याकडे बिर्याणी मसाला असेल तर ते तुम्ही देखील घालू शकता. पाणी घालू तर इथे मी दोन तांबे पाणी घातलं आहे. पाण्याला मस्त अशी उकळी आली, यामध्ये आपण बासमती तांदूळ धुतलेले घालूया. तर इथे मी तीन वाटी तांदूळ स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळेस धुवून घेतले आहेत, ते घालून घेऊ आणि भात आपल्याला शिजून घ्यायचा आहे. तर चमच्याने हलवून घेऊया आणि याला आता झाकून ठेवायचं आहे. झाकून ठेवून वाफेवर खिचडी शिजून घेऊया. तर आता आपण कढी बनवायला घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी बेसन घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी दही, चवीनुसार मीठ घालू आणि वाटलेल्या मिरचीचा ठेचा घालू. तुम्हाला कितपर्यंत तिखट आवडते त्यानुसार तुम्ही ठेचा घाला. अगदी थोडी हळद घालून याला मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला यातल्या गुठळ्या मोडत मोडत याला मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजेच फेटून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल घातलं, तेल आपल्याला तापलं गेलं की यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे. जिरे मोहरी तडतडली की नंतर यामध्ये आपल्याला कढीचं बेटर घालायचं आहे.
आणि आपल्याला याला उकळी येऊ द्यायची आहे. तर बघा मस्त अशी उकळी आली आहे कढीला. याला चमच्याने हलवूया आणि वरतून बारीक कापलेली कोथिंबीर घालू. मस्त अशी आपली कढी बनवून तयार आहे. तर आता आपण भजी बनवायला घेऊया. तर इथे मी चार तास मुगाची डाळ भिजत घातली होती. डाळ मी साल असलेली घेतली आहे. याला आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही गरम पाण्यात डाळ भिजत घालू शकता, म्हणजे लवकर भिजेल. सात ते आठ लसणाच्या काचोळ्या, हिरव्या मिरच्या टाकून मिक्सर चालू बंद करून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी सर्व वाटून घेतलं आहे. वाट वाटलेल्या मुगाच्या डाळीमध्ये धने जिरा पावडर आणि चवीनुसार मीठ घालू. वरतून बारीक कापलेली कोथिंबीर टाकून आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मिक्स करून घेतलं आहे. गरम गरम तेलामध्ये भजी सोडू आणि दोन्ही बाजूनी भजी व्यवस्थित अशी तळून घेऊ. तर मी व्हिडिओ काढायच्या आधीच घरच्या घरच्यांसाठी गरम गरम भजी तळून दिली होती, त्यामुळे तेल असं झालं आहे. तर बघा मस्त अशी आपण भजी तळून घेतली आहे. आता भजी तेलातून बाहेर काढू. आमच्या हिंगोलीमध्ये खिचडी भजी खूप फेमस आहे, त्यामुळे तुम्ही कधी पण आले की खिचडी भजी खाऊन जा. तर भजी मस्त अशी मी तळून घेतले. आजचं आपलं रात्रीचं जेवण तयार आहे. तुम्ही पण या जेवायला. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.